नावाच्या या विशाल अशा वटवृक्षाच्या छायेखाली, थंडगार अशा गार सावलीखाली, विचारांच्या या छायेखाली आज आपण जमलेलो आहोत आणि त्यांच्या विचाराच्या माध्यमातून नवी पिढी निर्माण होत आहे. जी अक्षरं पेरली त्याच अक्षराच्या माध्यमातून त्यांच्या अक्षरा नावाची मुलगी सावित्रीबाई फुलेंचा वसा घेऊन पुन्हा एकदा हातामध्ये खडू घेऊन नव्या पिढीला निर्माण करण्यासाठी सज्ज झालेली आहे. आणि तिला त्याच मोल तोलामोलाची साथ इथल्या सगळ्या कुटुंबानं, पतीने देखील दिली, पण सगळ्याच कुटुंबानं दिलेली आहे. आणि म्हणून या सगळ्यांना आपल्या या ज्यांना क्रीम आपण संबोधलं जातं अशा सगळ्या विचारवंत टीमच्या वतीनं आभाळभर शुभेच्छा देण्यासाठी आपण जमलेलो आहोत. अरे क्रांती क्रांती म्हणजे ते नेमकं काय असतं? तलवारीला तलवारी भिडल्या म्हणजे क्रांती होत नसते. एखादं राज्य मिळवायचं म्हणजे क्रांती होत नसते. ऑगस्ट क्रांतीचा शब्द आपण ऐकला असेल, स्वातंत्र्याचा क्रांतीचा शब्द आपण ऐकला असेल, पर परंतु नामा नावाचा एक माणूस वयाचे पंच्याहत्तर वर्ष झालेले असताना देखील सोळाव्या वर्षाच्या तरुणाला लाजवल अशा पद्धतीनं काम करत असतो, त्याला म्हणायचं क्रांती. शिकण्याचं वय संपून गेलेलं असताना देखील अक्षराला ज्यांनी घडवलं त्या सगळ्यांनी मिळून शिक्षण क्षेत्राच्या दारापर्यंत नेऊन पोचवून एक आदर्श अशी शिक्षिका घडवलं, त्याला म्हणायचं क्रांती. आणि या विचाराच्या माध्यमातून आपण सगळेजण एकत्रित येऊन नव्या विचारानं नव्या दिशेनं एक पाऊल टाकायला तयार झालो, याला म्हणायचं क्रांती. आपण क्रांती बघितली नसली तर हा देखील एक क्रांतीचा महत्वाचा भाग आहे असं मला म्हणावं लागेल. गेल्या कित्येक वर्षापासून एन एस सर या चळवळीमध्ये काम करत आहेत. पडेल ते काम करून फुले शाहू आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा विचार पेरण्याचं काम करत आहेत. वटवृक्ष सहसा सहजासहजी तयार होत नसतो. बियाला अगोदर मातीमध्ये गाडून घ्यावं लागतं, त्याला खत पाणी द्यावं लागतं, त्या रोपाची निगा करावी लागते आणि मग त्याला जर कुणी शत्रू आले, कुऱ्हाड घेऊन कुणी त्या झाडाला तोडायला आलं, त्याला वाचवावं लागतं. या सामाजिक व्यवस्थेमध्ये स्वतःला उभा करत असताना स्वतःलाच या सगळ्या भूमिका पार पाडाव्या लागतात. मग यामध्ये किती अनंत अडचणी आल्या, किती संकट आली, दुःख आली, डोळ्यातलं दुःख डोळ्यामध्ये पचवून, डोळ्यातलं अश्रू डोळ्यामध्येच विरघळून स्वतःला उभं राहावं लागतं. अशा पद्धतीनं एन एस नावाचं एक विचार आपल्या समोर या सोलापूर जिल्ह्यामध्ये एखाद्या सूर्याच्या तेजस्वी विचारासारखा उभा राहिलेला आहे. हे आपल्या सर्वांसाठी अभिमानाची गोष्ट आहे.
आणि म्हणून आज मोबाईलच्या माध्यमातून छोट्या छोट्या लेकरांच्या हातामध्ये मोबाईल आहेत. जे तरुणांना कळत नाही ते छोट्या छोट्या लेकरांना कळतंय, तरुणांना कळत नाही ते म्हाताऱ्या माणसांना कधी कळणार. परंतु या वयामध्ये सुद्धा आधुनिकतेची कास धरणं ही काही साधी सोपी गोष्ट नाही. मोबाईलचा चालवणं, त्याचं रेकॉर्डिंग करणं, त्याचा यूट्यूब चॅनल काढणं आणि आपल्याला जे कळलंय ते जगापर्यंत पोहोचवणं ही भूमिका आपण एन एस सर या वयामध्ये करत आहात. आमच्यासारख्या तरुणाला खरोखरच ही लाजवण्यासारखी गोष्ट आहे. तुमच्याकडून घ्यावा तेवढा आदर्श कमीच आहे. म्हणजे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, अशा प्रकारची आपली भूमिका आहे. नामदेव जरी नाव असलं तर नामदेवांच्या विचारांचा वासा त्यांच्याकडे आहे. तुकारामांच्या शाळेमध्ये आता आमची अक्षरं लागलेली आहे.
अण्णाभाऊंचा विचार.
अण्णाभाऊंचा विचार घेऊन, संतांचा विचार घेऊन हे आडरानं भरलेले जग हे झाडण्याचं काम आपल्या विचाराच्या माध्यमातून हे नाईक नवरे कुटुंब असतील किंवा हे खंदारी कुटुंब असतील गेले कित्येक वर्षापासून करत आहेत. सुधीर हा धीर आहे, धीर धरणारा माणूस आहे. आणि धीर कसा आहे तर सुधीर आहे. म्हणजे आतापर्यंत नोकरी लागल्यापर्यंतचा काळ असेल, दोघांमधल्या काय वादविवादाचा काळ असेल, संसारामध्ये भांड्याला भांडं तटत असेल, पण माणसानं कधीही धीर सोडलेला नाही, तो सुधीर आहे. आणि असा सुधीर तुम्ही निवडलेला आहे खंदारे साहेब. त्यामुळे सगळी पिढी भविष्य काळामध्ये आपल्या सर्वांना आदर्श अशा प्रकारची पिढी निर्माण होणार आहे. या वटवृक्षाच्या फांद्या आपण लावलेल्या आहेत, त्या माध्यमातून सगळ्यांना सुखाची सावली भविष्य काळामध्ये भेटणार आहे. समाजाचं, या तालुक्याचं नव्हे तर संपूर्ण जिल्ह्याचं चांगले या माध्यमातून होणार आहे. संत तुकारामांनी सांगितल्याप्रमाणे जे जे आपणाशी ठावे ते ते सकलांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकल जन, हा जी आपण भूमिका घेतलेली आहे या तुमच्या कुटुंबाच्या विचाराला मी मानाचा सलाम करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो. जय भीम, जय महाराष्ट्र.